नमस्कार, मी किशोर पवार. आज मी आपल्याला अशा घटनेबाबत सांगणार आहे जी शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्याला काळीमा फासणारी आहे. ही घटना आहे मुंबईच्या एका नामवंत शाळेतल्या एका शिक्षिकेची. शिक्षण हे समाजाचा आधारस्तंभ आहे. गुरु आणि शिष्य यांचं नातं हे पवित्र मानलेलं आहे. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांचं भविष्य घडविण्याचं काम करत असतो, त्यांना योग्य मार्गदर्शन करत असतो आणि त्यांच्या अडचणी दूर करणार असतो. पण एक घटना अशी घडलेली आहे जी समाज मनाला हादरवून टाकणारी आहे. आम्ही तुम्हाला एक अशाच घटनेबाबत सांगणार आहे जी मुंबईतल्या एका नामवंत शाळेतली घटना. घटना सांगण्यापूर्वी जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि घटनेबाबत आपली प्रतिक्रिया नक्कीच व्यक्त करा. कल्पना करा एका 16 वर्षाच्या मुलाची कहाणी, त्याचं आयुष्य, त्याचं जगणं, त्याचं शिकणं आणि तो ज्या शिक्षिकेकडून वर्षाचा विद्यार्थी आहे, एक शिक्षिका आहे जी त्याला दररोज चांगले शिकवण देत असते, त्याला घडवण्याचं काम करत असते. पण हीच शिक्षिका जेव्हा त्याला एका जाळ्यामध्ये ओढते तेव्हा ही घटना हादरवणारी आहे. ही शिक्षिका आहे 40 वर्षाची विवाहित शिक्षिका. आपल्याच या 16 वर्षाच्या विद्यार्थ्याला ती वर्षभरापासून लैंगिक अत्याचार केल्याची घटना या ठिकाणी घडली. दिवसा शिकवणारी ही शिक्षिका रात्री मात्र या मुलाला वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बोलवून त्याच्यावरती अत्याचार करत होती. एवढंच नव्हे तर त्या मुलाला काळजी वाटू नये, तो घाबरू नये म्हणून त्याला वेगवेगळ्या प्रकारचे औषधं सुद्धा देत होती. त्या मुलाला दारू पिण्यासाठी सुद्धा भाग पाडत होती. कुटुंबामध्ये जेव्हा त्या मुलाची सगळी अवस्था, त्याचं ते वागणं पाहिल्यानंतर त्यांना काळजी वाटायला लागली आणि मग त्याला मुलाच्या बोलण्यात वागण्यात फरक दिसल्यानंतर कुटुंबातल्या व्यक्तीने त्याला खोदून खोदून विचारल्यानंतर त्यावेळेस ही घटना उघडकीस आली. आणि या शिक्षिकेच्या अटकेनंतर खऱ्या अर्थानं अत्याचाराबद्दलची सर्व माहिती ही धक्कादायक सत्य समोर आलेली आहे. 5 असे धक्कादायक सत्य तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्याचं हे पवित्र नातं आहे आणि या नात्याला कलंक लावणारी ही घटना आहे. म्हणजे विवाहित असणारी ही स्त्री, तिला मुलं सुद्धा आहेत आणि 2023 मध्ये डिसेंबरच्या शाळेच्या एका स्नेहसंमेलनामध्ये या दोघांची ओळख झालेली असते. शिक्षिका त्या मुलाकडे आकर्षित होते आणि ओळख झाल्यानंतर अवघ्या महिन्याभरातच या दोघांमध्ये लैंगिक संबंध होतात. गुरु शिष्याच्या पवित्र नात्याला इथेच काळीमा फासलेली आहे. दुसरं सत्य म्हणजे मित्राच्या माध्यमातून जाळ्यात कशा पद्धतीने ओढले तेही आपल्याला या सत्यातून कळणार आहे. या मुलाची एक मैत्रीण असते, त्या मैत्रिणीला ही शिक्षिका सांगून त्यांची ओळख करून देते. हे अनैतिक नातं स्वीकारण्यासाठी भाग पडण्याचं काम करते. हा विद्यार्थी बऱ्याचदा टाळत होता, पण तरी सुद्धा त्या विद्यार्थ्याच्या मैत्रिणीच्या माध्यमातून हे अनैतिक नातं स्वीकारण्यासाठी या विद्यार्थ्याला भाग पडण्याचं काम केलेलं आहे. मैत्रिणीवरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण मैत्रिणीच्या मदतीनेच तो मुलगा या नात्यामध्ये, या घटनेमध्ये ओढला गेलेला आहे.
ती मैत्रीण मुलाला सांगते, ते विद्यार्थ्याला सांगते की प्रौढ महिला आणि किशोरवयीन मुलांचं हे जे नातं आहे ते सामान्य आहे. यांच्यातलं जे काही अफेअर असतं, प्रौढ महिलेचं आणि एका सामान्य एका विद्यार्थ्याचं जे काही अफेअर असतं हे सामान्य असतं, हे सामान्य बाब आहे असं सांगणारी ती मैत्रीण सुद्धा तेवढीच दोषी आहे जेवढी ती महिला आहे. तिच्या सांगण्यावरूनच हा मुलगा त्या शिक्षिकेच्या जाळ्यामध्ये ओढला गेलेला आहे. म्हणून त्या मैत्रिणीवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मैत्रिणीने मन वळवल्यानंतर मुलगा शिक्षिकेला भेटायला तयार झाला. त्यानंतर शिक्षिकेने त्याला आपल्या सडन कारमध्ये घेऊन जाऊन वेगवेगळ्या निर्जनस्थळी त्या मुलाला घेऊन गेली आणि तिथं त्याच्यावरती जबरदस्तीने अत्याचार करण्याचं काम केलेलं आहे. शिक्षिकेने त्या विद्यार्थ्याला महागड्या हॉटेलमध्ये घेऊन जायचं आणि तिथं वारंवार अत्याचार केलेला आहे आणि तिथं त्याला दारू पिण्यासाठी भाग पाडलेला आहे. चिंता वाटू नये, काळजी वाटू नये म्हणून त्याला औषध देण्याचं सुद्धा, गोळ्या देण्याचं सुद्धा या ठिकाणी त्या महिलेनं काम केलेलं आहे, जेणेकरून हा विद्यार्थी कुठल्याही प्रकारचा प्रतिकार करणार नाही म्हणूनच त्याला दारू पाजण्याचं सुद्धा या महिलेनं काम केलेलं आहे. मित्र हो, ही घटना केवळ मुंबईपुरतीच नव्हे, बीडमध्ये सुद्धा विजय पवार आणि खाटोकर नावाच्या या दोन शिक्षकांनी सुद्धा अशाच प्रकारचं कृत्य आपल्या कोचिंग क्लासेसमध्ये केलेलं आहे. तिथे त्यांनी एका मुलीवरती वर्षभर अत्याचार करण्याचं काम केलं आहे. जेव्हा अशा घटना आपण ऐकतो, वाचतो आणि पाहतो तेव्हा मन खरंच दुखी होतं की जे नातं पवित्र आहे त्या नात्यामध्ये जर अशा प्रकारच्या घटना आणि अशा प्रकारच्या गोष्टी जर होत असतील तर ते फार चुकीचं आहे. अशा घटनांना गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. पालक हो, तुम्ही तुमच्या मुलांच्या वागण्या बोलण्याकडे लक्ष असू द्या, त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्याशी बोला, गप्पा मारा, त्यांच्या मनाला ओळखा, त्यांचे मित्र बना, तेव्हाच अशा घटना कमी होतील. आपल्या मुलाचे संरक्षण ही आपली जबाबदारी आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. अशा घटनांमधून मुलांना सुरक्षित बाहेर काढा आणि गुन्हेगारांना मात्र शिक्षा झाली पाहिजे यासाठी पाठपुरावा करा. जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. अशा काही घटना घडत असतील तर त्यासाठी एक चाइल्ड हेल्पलाईन नंबर सुद्धा आहे, 1098. या नंबरवरती आपण संपर्क साधा आणि त्या ठिकाणी आपण आपली कंप्लेंट, शिकायत त्या ठिकाणी आपण दर्ज करू शकतो. शेवटी मी एवढंच सांगेल की जागरूक राहा, सुरक्षित राहा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज इथेच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.